नमस्कार मंडळी, TechTadka चोवीस बाय सातमध्ये मी प्रियांका पाटील तुमच्यासाठी घेऊन आले आहे एक भन्नाट टेक्नॉलॉजी अपडेट. म्हणजे विचार करा, Lilium जी एक Electric Aircraft स्टार्टअप होती ती बंद झाली, पण तिचं टेक्नॉलॉजी ते जिवंत आहे. म्हणजे कंपनी बंद झाली असेल, पण तिचे तब्बल तीनशे पेटंट्स आता Archer Aviationने विकत घेतले आहेत. कितीला असा प्रश्न पडलाय ना? तर तब्बल अठरा मिलियन युरो, म्हणजे अंदाजे एकवीस मिलियन डॉलर्समध्ये. हं, ही डील म्हणजे Liliumच्या टेक्नॉलॉजीसाठी एक प्रकारे पुनर्जन्मच म्हणा ना. Lilium जी दोन हजार पंधरामध्ये सुरू झाली होती, तिचे ध्येय होतं व्हर्टिकल टेक ऑफ आणि लँडिंग म्हणजे व्हीटॉल एअरक्राफ्ट्स बनवण्याचं. स्पीड शंभर किलोमीटरपर्यंत. रॉकेट. कंपनीने तब्बल एक बिलियन डॉलर्सपेक्षा जास्त फंड उभारला होता, अगदी टेन्सेंटसारख्या मोठ्या गुंतवणूकदारांकडून, आणि सौदी अरेबियासारख्या देशांकडून शंभर इलेक्ट्रिक जेट्सची ऑर्डर पण मिळाली होती. पण कॅश म्हणजे पैसा इतक्यात संपला की काय? उत्पादन हातात येण्याआधीच कंपनीची दिवाळखोरी जाहीर झाली. पण आता Archer Aviationने ही पेटंट्स विकत घेतली आहेत. या पेटंट्समध्ये high voltage system, flight controls, ducted fans आणि ॲडव्हान्स्ड एअरक्राफ्ट डिझाईन असे eVTOL तंत्रज्ञानाचे महत्त्वाचे पैलू आहेत. आर्चरकडे आता एक हजारपेक्षा जास्त ग्लोबल पेटंट्स आहेत, म्हणजे एक प्रकारे तंत्रज्ञानाचा खजिनाच. झोस. आर्चर या नवीन पेटंट्सचा वापर नेमका कशासाठी करणार आहे हे अजून स्पष्ट नाहीये, पण Liliumचे इलेक्ट्रिक डक्टेड फॅन्स हे लाईट स्पोर्ट किंवा रिजनल इलेक्ट्रिक फ्लाईटसाठी खूप उपयोगी ठरू शकतात. आर्चर स्वतःच्या मूळ मिशनच्या पलीकडे जाऊन काहीतरी नवीन करताय असं दिसतंय. सुरुवातीला आर्चरचं लक्ष एअर टॅक्सी नेटवर्कवर होतं, पण आता त्यांनी डिफेन्स क्षेत्रातही पाऊल टाकलं आहे. म्हणजे एकंदरीत भविष्य हे इलेक्ट्रिक आणि व्हर्टिकल फ्लाइंगचंच आहे असं दिसतंय. अशाच भन्नाट टेक अपडेटसाठी TechTadka चोवीस बाय सातला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.